चंद्रपुरातून एक चिंताजनक बातमी समोर येत आहे, जिथे वाघाने पुन्हा एकदा बळी घेतला आहे. गेल्या काही दिवसांपासून चंद्रपूर जिल्हा वाघाच्या दहशतीखाली आहे आणि आत्ता तर परिस्थिती आणखी गंभीर झाली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील मूल तालुक्यातून एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. करवन शेत शिवारात गुरुवारी सकाळी वाघाच्या हल्ल्यात एका व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. बंडू परशुराम उराडे, वय पंचावन्न असे मृताचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार बंडू उराडे हे सकाळी आपल्या घरातील गुरे चारण्यासाठी गेले होते. त्याचवेळी दबा धरून बसलेल्या एका वाघाने त्यांच्यावर हल्ला चढवला. हा हल्ला इतका भीषण होता की बंडू उराडे यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थ आणि वन विभागाचे अधिकारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. या घटनेमुळे करवन गावावर शोककळा पसरली आहे, तर संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या बारा दिवसांत वाघाने आतापर्यंत एकूण नऊ जणांचा बळी घेतला आहे. ही एक अत्यंत चिंताजनक बाब आहे. चंद्रपुरात वाघाचे हल्ले वाढत असल्याने वन विभागासमोर मोठे आव्हान निर्माण झाले आहे. या वाढत्या मनुष्यहानीवर नियंत्रण मिळवण्यासाठी वनविभाग काय ठोस उपाययोजना करते आणि नागरिकांना या दहशतीतून कधी मुक्ती मिळते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. चंद्रपुरात वाघाच्या वाढत्या हल्ल्यांमुळे स्थानिक नागरिकांमध्ये मोठी भीती निर्माण झाली आहे. यावर तातडीने उपाययोजना करणे गरजेचे आहे.